कारण मी अठरा वर्षाची होते तेव्हा मी लग्न केले, अठरा पूर्ण झाल्यावरती. त्यामुळे उलट बांदेकर कुटुंबाने मला नेहमीच समजून घेतलं, सांभाळून घेतलं आणि माझ्यावर कुठलीही जबाबदारी टाकली नाही. वयोपरत्वे माझ्यावरती मीच एक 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 जबाबदाऱ्या घेत गेले, अ, ज्या माझ्या परीने मी पेलत गेले.
गा- आमचं गाव कुडाळ, कुडाळ जवळचं वाडोस, आणि वाडोस या गावामध्ये आमचं गाव आणि गावातलं गावातलं जे घर असतं ते आजही आहे बांदेकर कुटुंबाचं, आणि त्यामुळे आमचं जाणं होतं तिथे न चुकता. आम्ही सुट्टीत गावी जायचो लहानपणी, आताही जातो.
हो, आमचं कुटुंब सणासुदीला तर एकत्र येतच, पण चल असेच भेटूया म्हणूनही आम्ही खूपदा एकत्र येतो.
मला ना मला फक्त साधा आहे का हुशार आहे का गरीब आहे का श्रीमंत आहे असं नाही, मला माझ्यातला माणूस पण आहे ना तेच जाणवतो आणि तोच कायम जिवंत ठेवायला आवडतो.
किती छान.
सुचित्राचं नाव घेऊन मायबाप रसिक प्रेक्षकांना सांगतो, अठरा मार्च पासून साडेसात वाजता पाहायला विसरू नका घरोघरी मातीच्या चुली.
जबरदस्त.
यापेक्षा काय समर्पक असू शकतो.
माझा आधीचा एडिट.
नमस्कार मंडळी, मी नेहा प्रभू तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते मीडिया टॉक मराठीवर. घरोघरी मातीच्या चुली ही नवी कोरी मालिका येऊ घातली आणि त्या निमित्ताने स्टार प्रवाहाने आणि त्या मालिकेच्या निर्मात्यांनी आम्हाला खास ढेपेवाड्यात आणलंय. छान आमचं आदरातिथ्य केलंय, जेऊ पिऊ मस्त छान खाऊ पिऊ घातलंय आणि आता आम्ही मस्त जेवणावर बेत झालेला आहे आणि आता छान गप्पा मारायला बसलोय. सगळ्यात आधी सांगा, कसे आहात? बांदेकर कुटुंबीय कसं आहे?
मस्त आहे, छान आनंदात.
उत्तम उत्तम उत्तम.
कसं आहे सोहम?
एकदम मस्त, एकदम मस्त.
बरं, आम्ही मालिकेचे प्रोमो जितकेही पाहिले आहेत ना, आम्हाला खूप रिलेट झाल्यात गोष्टी. म्हणजे आम्हाला एकत्र कुटुंब कुठेतरी पाहायला मिळते जे आजकालच्या जगामध्ये काही कारणाने नाही दिसत. तर मला तुम्हाला विचारायचं की काही कारणामुळे आपण बऱ्याचदा विभक्त कुटुंबामध्ये राहतो, पण सण असतात किंवा गावी जाणं होतं जेव्हा आपलं सगळं कुटुंब एकत्र येतं आणि जसं रणदिवेंचा एक फॅमिली फोटो आहे तसं आपल्याही कुटुंबाचा एक फोटो काढला जातो आणि तो पाहून खूप छान वाटतं.
असतो.
तुमचं कुटुंब केव्हा एकत्र येतं, म्हणजे संपूर्ण बांदेकर फॅमिली किंवा तुमच्या माहेरची फॅमिली सगळेजण?
हो, आमचं कुटुंब सणासुदीला तर एकत्र येतच, पण चल असेच भेटूया म्हणूनही आम्ही खूपदा एकत्र येतो.
हो.
अ, कारण एकमेकांच्या बद्दलचा प्रेम, जिव्हाळा आणि अ, आपुलकी एवढी आहे आणि त्यामुळे अ, आम्ही वरचेवर भेटत असतो. म्हणजे त्यासाठी कुठलं तरी एक ओकेजन लागतं असं नाही, आम्ही सहजच खूपदा भेटतो.
बरं, आज आपण ढेपेवाड्यामध्ये आलोय. इतकी जतन करून ठेवलेली वास्तू आहे, आपल्या परंपरेचा ठेवा म्हणायला हवा. खरं तर सगळंच इतकं पारंपरिक आहे. तुमचं असं आहे का घर जे वाडवडिलांचं जपून ठेवलेलं जे अजूनही आहे?
हो.
कसं आहे की मुळात अ, गा- आमचं गाव कुडाळ, कुडाळ जवळचं वाडोस आणि वाडोस या गावामध्ये आमचं गाव आणि गावातलं गावातलं जे घर असतं ते आजही आहे बांदेकर कुटुंबाचं आणि त्यामुळे आमचं जाणं होतं तिथे. न चुकता आम्ही सुट्टीत गावी जायचो लहानपणी, आताही जातो.
कसलं भारी. बरं, प्रोमो मध्ये आम्हाला जे कुटुंबीय दिसतंय, रणदिवे कुटुंबीय, त्यांना पाहिल्यानंतर मी जसं की म्हटलं की बरेच जण रिलेट करतात, तसं तुम्ही तिघांनी सांगा की तुम्हाला कोण कोण वाटलं की हे माझ्यासारखं आहे?
हो.
कारण मला असं वाटतं की ज्याचं लग्न ठरू पाहतंय, जो लाजरा बुजरा ज्याला आज आम्ही इथे पाहिलं, तो मला कुठेतरी सोहम सारखा वाटला, तो थोडासा शाय.
अरे बापरे, नाही नाही.
तसं तुम्ही काय रिलेट केलं?
आता मी बोलायला लागलो तर तुम्हाला लगेच कळेल मी किती लाजतो आणि पण नाही, असं काही नाहीये, कारण अं, खूप कॅरेक्टर्स आहेत त्यांच्यातले काही काही गोष्टी आहेत ना ज्या मला खूप रिलेट होतात. तसा अं, बघायला गेलं तर ऋषिकेश हे जे कॅरेक्टर आहे ते खूप सरळ चालणारे आहे.
हा.
म्हणजे त्याच्यात परिस्थिती काही हो, माणसाचे व्हॅल्यूज आणि मोरल्स कधी न बदलणारं ऋषिकेश आहे. तसंच मला बाबा दिसतो, कारण खूप लेफ्ट राईट गोष्टी होत असतात आयुष्यात, खूप होत असतात, टीका होत असतात, काही गोष्टी बोलणं असतात, पण तुमचे व्हॅल्यूज, तुमची काय आपण म्हणू संस्कार जोपर्यंत तुमचे एकदम फर्म आहेत ना, तो आजच आम्ही खरं तर आजच डिस्कस करत होतो की फॅमिली व्हॅल्यूज जर तुमच्याकडे खरंच छान असते तर खूप प्रॉब्लेम्स आले तरी तुम्ही तो स्ट्रेट पाथच निवडाल.
तत्व बरोबर.
अं, ज्या अं, पुढे जाऊन जी जानकी आहे, जानकीला अख्खं घर सांभाळून घेते ती, म्हणजे एक आपण नेट नेट कशी असते की तुम्ही त्यात काही किती जोरात टाका, नेट जेव्हा ते झेलताना ते हळूच झेलतं, त्यातलं त्यात पडणारी गोष्ट कधी तुटत नाही.
हो.
ते मला कधीही आई वाटते. आई अं, म्हणून ह्या काही गोष्टी आहेत ज्या प्रत्येक आईमध्ये आहे, ज्या प्रत्येक वडिलांमध्ये आहे, म्हणून ते मला वाटते कॅरेक्टर सगळे रिलेटेबल होतील. अं, सारंग हे जे कॅरेक्टर आहे ते मी खूप रिलेट करतो, कारण त्याचं जे मनात आहे तो बोलून टाकतो आणि पटकन इमोशनल होतो, पटकन खूप गोष्टी बघून जज करून बोलतो किंवा कधी कधी खूप साफ येतो.
हा, निरागस.
तर म्हणून असे सगळे जे प्रत्येक घरांमध्ये आहेत, सो प्रत्येकाला बघताना अरे यार हे माझं कॅरेक्टर असं वाटणार आहे, हे मी शंभर टक्के गॅरंटी देऊ शकतो.
हो.
किती छान सांगितलं ना त्यांनी, म्हणजे त्यांनी प्र- तुम्हाला सगळ्यांना त्यांनी कॅरेक्टर मध्ये शोधलंय.
अरे बघ मला नाही, तेच मी सांगणार होते की या घरात अ, घरोघरी मातीच्या चुलीमध्ये एक पणजी आहे, म्हणजे नाती नात आहे म्हणून मी पणजी आहे म्हणते, अ, पण हिरो हिरोईनची ती आजी आहे. ती एक तिचं एक स्वतःच एक व्यक्तिमत्व आहे. अ, प- पटकन एखाद्याला टोचून बोलणारी किंवा अशी आहे. त्याचबरोबर ती आई जी आहे ती प्रत्येक वेळेस स्वतःच्या आईला शांत करणारी आहे की आई गप्प राहा जरा, का असं बोलतेस मुलांना. ही हा ही कॅरेक्टर्स आहेत ना, ही प्रत्येक घरात आहेत.
हो.
आज आजी आहे, तीच आई आहे, पणजी आहे, आजोबा आहे, ज्यांच्यासाठी ती ब- नात म्हणजे अशी साईसारखी असते दुधावरच्या.
तर अशीच आपल्या घरातलीच कॅरेक्टर्स आहेत, फक्त सिच्युएशन वेगळ्या आहेत, ज्या आपल्या घरात नसतील अशा सिच्युएशन्स आहेत.
हम्म.
आणि त्यामुळे तुम्हालाही ते मजा वाटेल बघायला की या सिच्युएशन मध्ये ही कॅरेक्टर्स कशा प्रकारे रिॲक्ट होतात.
कसलं भारी. बरं, आपलं नाव किती समर्पक आहे, घरोघरी मातीच्या चुली.
कसलं भारी.
तर अ, याचा अर्थ सरळ सरळ होतो की जे आमच्याकडे तेच तुमच्याकडे आहे, सेमच आहे.
एक्झॅक्टली.
तसं सर्व आपण कितीही मोठे झालो किंवा आपल्याकडे कितीही यश आलं तरी आपल्यातला एक सामान्य माणूस, साधा माणूस हा आपण आतमध्ये जिवंत ठेवलेला असतो. जसं की सर्वसामान्य घरातली माणसं जे हॉटेलमध्ये जातात ते उजवीकडनं बघतात मेन्यू कार्ड. तर अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. किंवा पाहुणे आले तर काचेचे कप त्यांना दिले जातात, स्टीलचे आपल्या घरच्यांसाठी.
बरोबर आहे. खरंय, खरंय, खरंय.
अशा सामान्य माणसांच्या साध्या सरळ गोष्टी ज्या आतापर्यंत तुम्ही सांभाळून ठेवल्या, ज्यासाठी सांगा वाटतं की तुमचं आणि आमचं काही वेगळं नाहीये, आमच्याही घरी त्याच मातीच्या चुली आहेत, अशा कुठल्या गोष्टी आहेत?
अगदी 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 अगदी. अशा बऱ्याच आहेत, सगळ्याच आहेत इनफॅक्ट, की अ, घरी आल्यावरती अ, तुम्ही अ, घरच्या पाहुण्यांचा आदरातिथ्य इतक्या उत्तम प्रकारे करायला हवं की वेळप्रसंगी तुम्ही उपाशी राहिलात तरी चालेल, पण समोरच्याचा अ, समोरच्याचं पोट पूर्ण भरलेलं असलं पाहिजे.
हा,
आज तुम्ही अ, नुसते आपण प्रेस कॉन्फरन्सला जमलो त्यातच तुम्ही अ, ब- प्रचिती घेतली असेल की ज्या प्रकारे इथली सजावट आहे, ज्या प्रकारे तुम्हाला आपण सगळ्यांनी एकत्र भोजन केलं, त्याचीच गंमत एवढी होती.
हो.
तर त्यामुळे सिरियलमध्ये पण ह्या अशाच प्रकारच्या सगळ्यांना सॅटिस्फाय करणाऱ्याच गोष्टी आहेत.
बरं सर, माऊली माऊली म्हणून प्रत्येक माऊलीला बोलतं करतात. तुम्हाला विचारायचं, तुमच्यातला साधा माणूस केव्हा केव्हा जाणवतो? ऑफकोर्स आम्हाला ऐकताना जाणवतो, तुमच्या वावरातनं जाणवतो, पण तुम्हाला कधी जाणवतो?
मला तर मुळात मला ना मला फक्त साधा आहे का हुशार आहे का गरीब आहे का श्रीमंत आहे असं नाही, मला माझ्यातला माणूस पण आहे ना तेच जाणवतो आणि तोच कायम जिवंत ठेवायला आवडतो, कारण त्याच्यामध्येच कुटुंबाचा गाभा दडलेला आहे.
किती छान.
आणि प्रत्येक माणूस म्हणजे जशी माणसं तशी प्रवृत्ती, हा जो पहिला प्रोमो होता ना त्याच्यामध्येच खूप, कारण बऱ्याच जणांना वाटलं होतं की जेवढी माणसं तेवढी प्रकृती असं, बरोबर ना, असं म्हटलंय, व्यक्ती तशा प्रकृती, असाच तो प्रोमो होता.
हो. हम्म. व्यक्ती तशा प्रकृती.
पण बऱ्याच जणांना वाटलं होतं व्यक्ती तशा प्रवृत्ती, तर तसं नाही.
हा.
तेच साधेपण आहे ना ते वृत्तीच्या आड दडलेलं आहे प्रत्येक माणसांमध्ये, जे एकत्र कुटुंबात आपल्याला अनुभवायला मिळतं, जे या मालिकेत अनुभवायला मिळणार आहे.
जसं की सोहमनी सांगितलं की जानकीवर जबाबदारी आहे सगळं कुटुंब जोडून ठेवण्याची, ती करती सून आहे म्हणून. तसं जेव्हा तुम्ही आलेलात बांदेकर कुटुंबामध्ये सून म्हणून, तुमच्यावर कुठले चॅलेंजेस होते?
माझ्यावर काहीच नव्हते, कारण मी अठरा वर्षाची होते तेव्हा मी लग्न केले, अठरा पूर्ण झाल्यावरती.
अगं बाई.
त्यामुळे उलट बांदेकर कुटुंबाने मला नेहमीच समजून घेतलं, सांभाळून घेतलं आणि माझ्यावर कुठलीही जबाबदारी टाकली नाही. वयोपरत्वे माझ्यावरती मीच एक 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 जबाबदाऱ्या घेत गेले, अ, ज्या माझ्या परीने मी पेलत गेले.
बरं, आपल्या स्टार प्रवाहाने जाता जाता फरमाईश म्हणून की स्टार प्रवाहाने कॉन्टेस्ट ठेवली होती की घरोघरी मातीच्या चुली हे वाक्य आलेल्या उखाणे घ्यायचे आहेत आणि प्रेक्षकांनी खूप जास्त छान रिस्पॉन्स दिला होता त्याला आणि खूप प्रयत्न केले होते.
अरे बापरे, हो का? हो,
तर मला वाटतं की तुम्ही देखील या स्पर्धेत भाग घ्यायला हवा, तुम्ही सुद्धा एखादा उखाणा व्हायला हवा.
मी ती ते त्या मेसेजमध्ये माझा पण एक होता उखाणा, तू बघितला नाही का?
<laughs> नाही, अजून पाहिला नाही, पण मला वाटतं आपल्या प्रेक्षकांनी बघायला हवा.
अरे बापरे,
कुठलाही चालेल बरं, घरोघरी मातीच्या चुली नाही, पण जो तुम्हाला सुचतो, कारण तुमचे उखाणे फार भारी असतात.
अर्ध आयुष्य बालपण माहेरी घालवून सासरी जातात प्रत्येक घरातल्या मुली.
वा वा,
सुचित्राचं नाव घेऊन मायबाप रसिक प्रेक्षकांना सांगतो, अठरा मार्च पासून साडेसात वाजता पाहायला विसरू नका घरोघरी मातीच्या चुली.
जबरदस्त.
यापेक्षा काय समर्पक असू शकतो.
माझा आधीच.